आहे ते शेतीवरच अवलंबून आहे. सो पैसा म्हणजे पैसा वगैरे म्हणजे आता येत नाही, येणार नाही असं वाटतं आहे, कारण की घरच्यांशी काल परवा दोन तीन दिवसापासून बोलणं चालू आहे, कारण की आमच्याकडे पैसे संपलेले आहे. सो ते म्हणत आहे की सध्या पीक वगैरे पण नाही आहे, कसं करायचं. मग आमचं म्हणजे आम आमची परिस्थिती एवढी बिकट झालेली यावेळेस.
ते गेस्ट हाऊस आहे, तिथलं जे खानपान आहे किंवा जे लाईटिंग वगैरे लावली, सगळं विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या पैशातून हे सर्व कारभार चालू आहे. तर जर वाढवायचे असेल किंवा आता पंच्याहत्तर वर्षानिमित्त त्यांनी चांदीचे सिक्के इथल्या कर्मचाऱ्यांना वाटले, तर मग असे उपक्रम करण्याची जास्त आवश्यकता नाही आहे.
मग मी आणि माझी मैत्रीण मागच्या दोन वर्षापूर्वी इतकी दुष्काळग्रस्त परिस्थिती झालेली तेव्हा आम्ही एका डब्यामध्ये दोघी जणींचं जेवण करायचो. म्हणजे आत्ता देखील पाहिलं तर आज युनिव्हर्सिटीमध्ये असे कितीतरी विद्यार्थी आहेत, घरून पैसे येत नाही आहे कारण की दुष्काळ पडला आहे, ola dushkal पडला आहे, पंचनामे होत नाही आहे आणि भरपाई भेटत नाही आहे, याच्यामुळं एका वेळेचं जेवण बंद करतायत.
विद्यापीठाकडून हीच अपेक्षा की शुल्कवाढ नका करू, जरा विद्यार्थ्यांकडे पण बघा, विद्यार्थ्यांच्या परिवाराकडे बघा. एकतर ऑलरेडी इथे खर्च खूप जास्त आहे पुण्यामध्ये राहण्याचा.
नमस्कार, मी आकाश लोणकर, इंडी जर्नलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्र पाणीमय झालेला आहे आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती येऊन संपूर्ण marathwada पाण्याखाली गेलेला आहे. अशावेळी marathwada आणि ग्रामीण भागातून pune शहरामध्ये शिक्षणासाठी विद्यार्थी येत असतात. मात्र अशा काळातसुद्धा pune विद्यापीठानं वीस टक्के शुल्कवाढ केल्यामुळं विद्यार्थ्यांवरती आर्थिक संकट उभं राहिलं आहे आणि विद्यार्थ्यांना त्याला सामोरे जावं लागत आहे. आता आपण बघतोय की सध्या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आलेली आहे आणि विशेषतः marathwada विभागामध्ये संपूर्ण marathwada पाण्याखाली गेला आहे, शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर या पार्श्वभूमीवर आता तुम्ही कोणत्या विभागातून येता आणि तुमचं याच्यामध्ये काही नुकसान झालेलं आहे शेतीचं,
हां, मी अ, क मी विशाल बोबडे. मी मराठवाड्यातील parbhani जिल्ह्यामधून येतो. तसं तर माझा प parbhani जिल्ह्यामधील पालम तालुका आहे आणि अक्षरशः ह्या दोन तीन दिवसाखाली जी काही अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये अख्खा आमचा तालुका पाण्याखाली आहे. कारण अ, आमच्या तालुक्याच्या जवळून जवळूनच अ, गोदावरी जाते भोगाव साईडकडून. तर ते गोदावरीचं पाणी बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्याच्या कुठेतरी शेतामध्ये शिरलेलं आहे आणि ऊस, अ, कापूस, अ, soybean, tur अक्षरशः जमीन उद्ध्वस्त झालेला आहे. काही काही शेतकऱ्याच्या तर अ, शेतावरचे माती वाहून गेलेली आहे, एवढी बिकट परिस्थिती आहे.
जनावरांचं वगैरे काही नुकसान?
अक्षरशः कोठ्यामधले जनावर तुम्ही बघत असाल धाराशिव साईडला, लातूर साईडला, parbhani जिल्ह्यामधील अनेक भागामध्ये अनेक गाई म्हशीचे गोठे अक्षरशः उद्ध्वस्त झालेत आणि शेतकरी खूप खूप अ, बिकट परिस्थितीमध्ये आहे.
बरं, आत्ता काय पूर परिस्थिती ओसरली आहे का पाणी सगळं?
सध्या पाणी अ, पाण्याचं प्रमाण शेतीमध्ये बुडगे एवढ्याला पाणी आमच्या ह्याच्यामध्ये soybean आणि कापसामध्ये आहे. तर तुम्ही विचार करा, soybean मध्ये आणि गुडघ्यामध्ये जे आमच्या तोंडाला आलेला घास आज बुडग्या एवढ्या पाण्यामध्ये आहे, तर विचार करा त्या soybean ला आज अक्षरशः मोडं फुटायला लागलेले आहेत. एवढी बिकट परिस्थिती आहे.
किती एकर जमीन आहे तुम्हाला?
आता माझी ज मला स्वतःला मला माझ्या वडिलांना पाच एकर जमीन आहे, पाच एकर जमीन आहे आणि तीही कोरडवाहू जमीन आहे.
बरं, काय पीक घेतलं होतं शेत?
आता सध्या कापूस, tur आणि soybean आहे आमच्या जमिनीमध्ये आणि अक्षरशः सग सगळं काही उद्ध्वस्त झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही आहे.
आता त्याची काय परिस्थिती? आता तुम्ही इथं पुण्यामध्ये शिक्षण घेताय, हां, तुमचा मेन जे काय उत्पन्नाचं साधन आहे ते काय आहे?
मेन उत्पन्नाचं साधन आम्ही वडीलोपार्जित शेतीच आहे, बाकी आमच्याकडे काही साधन नाही.
महिन्याला इथं राहायला किती खर्च येतो तुम्हाला आणि काय परिस्थिती आता मग आर्थिक आत्ताची परिस्थिती काय आहे तुम्हाला?
आत्ताची परिस्थिती बघायचं झालं तर खरं सांगायचं झालं तर ह्या महिन्याचे आम्हाला पैसे देखील आलेले नाही आहेत, कारण दर महिन्याला आम्हाला पाच ते सहा हजार रुपये, तुम्हाला तर माहिती आहे पुण्यामध्ये किती भाववाढ झालेली आहे. प्रत्येक गोष्ट घ्यायला गेलं तर त्याचे भाव वाढलेले आहेत आणि पाच सहा हजार दर कोणत्या पण विद्यार्थ्याला लागतात, साहजिक आहे. तर दर दर महिन्याला पाच सहा हजार आम्हाला लागतात आणि सगळं काही आता जे आमचा सगळं उदरनिर्वाह आहे ते शेतीवरती आहे. आता आमची शेतीच राहिली नाही आहे, जे आलेल्या तोंडाचा घास निघून गेलेला आहे, तर आता कुठून काय करणार, हा परिस्थिती निर्माण झाली.
पूर्ण शेतकऱ्याला पेरण्याच्या आधी श कर्ज घ्यावं लागते आणि तेच कर्ज फेडण्यासाठी त्या पिकावर अवलंबून असते. पण पीकच गेल्याच्यानंतर कर्ज कुठून फेडायचं? आणि नंतर पण त्या पुढच्या भविष्यासाठी जे ठेवतात जपून याच्यासाठी एवढा तो पण भविष्याची अर्धी म्हणजे गेलाच समजायचा. महिन्याला पाच हजार खर्च येतो. तर जास्त म्हणजे माझे परिवार मला शिकवतात. त्यांच्याकडे बी पैसे नसले तर ते ते नातेवाईकाकडून घेतात. पण माझी फॅमिली मला शिकवतात हे खूप महत्त्वाचं आहे. पण त्यांच्यासाठी मदत करावं म्हणून सरकारना मान आहे की इच्छा माझी इच्छा आहे की त्यांनी ola dushkal म्हणून जाहीर करावं.
सगळ्यात पहिले म्हणजे मुलींच्या बाबतीत, मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर खेडेगावातून, मराठवाड्यासारख्या भागातून किंवा पश्चिम महाराष्ट्रात कोणत्याही खेडेगावातल्या भागातून आज तुम्ही पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत आहे, तर हीच सगळ्यात मोठी एक पायरी असते ती तिथपर्यंत तिथपर्यंत येण्याची. कारण कारण की आज आपण परिस्थिती पाहतोय की मुलगी अठरा वर्षे झाली नाही कुठंतरी लगेच आ- आ- शिक तिचं लग्न करून दिलं जातं किंवा मग अ, रोजगाराला पाठवलं जातं. का तर मग शेतकऱ्याच्या लेकी आहोत आपण सगळ्याजणी आणि जर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, आज पाऊस पडतोय तर त्याचे पंचनामे होत नाही आहे, कुठेतरी कर्ज आहे तर कर्जमाफी होत नाही आहे, बाप कुठेतरी शेतक आत्महत्येला सामोरा जातोय. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मुली एवढ्या बाहेर येण्याचा प्रयत्न करताय, शिकण्याचा प्रयत्न करताय, वसतिगृहांमध्ये अ, त्यांचं ॲडमिशन हो करून घेण्याचा प्रयत्न करताय, परंतु सरकार त्याला प्रत्युत्तरच देत नाही ना, त्याच्यामध्ये कुठेतरी समतोल दिसतच नाही आहे. तर याच्यामुळं मुलींची अतिशय गळचेपी झालेली आहे आणि ह्या सर्व परिस्थिती म्हणजे त्यांचा सगळ्या निगेटिव्हली इम्पॅक्ट मुलींवरती होत आहे. तर मुल मुलगी म्हणून मला तरी हेच वाटतं की ह्या सर्व प्रक्रियेतून म्हणजे आता पैसेच येत नाही आहे, तर अतिशयच म्हणजे मुलींचं जे प्रमाण आहे शिक्षणाच्या बाहेर फेकले जाण्याचं, तर ते वाढत आहे असं दिसून येत आहे.
मला असं वाटते की त्यांनी यावर्षी शुल्क माफ करावं, कारण की मराठवाड्यातले खूप मुलं युनिव्हर्सिटीमध्ये, सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला येतात आणि त्यांची खूपच बिकट परिस्थिती असती. त्यांना अर्धे पण पैसे भरायला जमत नाही. तर वीस टक्के म्हणजे खूप त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी खूप हे आहे, वीस टक्के म्हणजे महाग. तर मला असं वाटते की त्यांचे जी शुल्क आहे त्यांची माफ करावे किंवा ते जेवढी गेल्या वर्षी होती तेवढीच ठेवावी, एवढीच इच्छा आहे माझी.
ऑलरेडीच घरी अशी परिस्थिती आहे की शेतीवरतीच जीवन जगतायत सर्व लोक. उदरनिर्वाह आमचा शेतीवरतीच आहे. जर शेतातनं उत्पन्न आलं आहे तरच आमचं वर्ष कटणार आहे. वार्षिक उत्पन्न आम्हाला शेतामधनंच आहे. आणि तुम्हाला जसं बोललो मी, फुल उत्पादन आणि दूध उत्पादक हेच मूळ आमच्या इकडे करतात लोक. तर त्यातच आता पावसामुळे सर्व शेताचे नुकसान झाली, मालमत्तेचे नुकसान झाली. आता तर उत्पन्न पण म्हणजे उत्पन्न तर गेलंच आमच्या हाताचं, जे हातात येणारं होतं आमचं सोनं, पीक हे शेतकऱ्याचं म्हणजे आमचं सोनं आहे, तेच आमच्या हातातनं हिरावून घेतलं आहे आता. आता निसर्गाचे आपण काय म्हणू शकत नाही, पण विद्यापीठाने तरी विद्यार्थ्यांसाठी आता शुल्कवाढी थांबवली पाहिजे.
काय अपेक्षा काय आहे विद्यापीठाकडून सध्या?
विद्यापीठाकडून हीच अपेक्षा की शुल्कवाढ नका करू, जरा विद्यार्थ्यांकडे पण बघा, विद्यार्थ्यांच्या परिवाराकडे बघा. एकतर ऑलरेडी इथे खर्च खूप जास्त आहे पुण्यामध्ये राहण्याचा. डेली इथं pune युनिव्हर्सिटीमध्ये पण डेली पन्नास रुपयाचा डबा घेऊन खावा लागतो, तो पण खर्च वाढतो विद्यार्थ्यांचा. आणि त्यातच आपल्या विद्यापीठाने पण खूप वीस टक्के फीज वाढवली आहे, तर ते अगदी चुकीचं आहे. कारण की आता महाराष्ट्रात बघू शकतो आपण, प्रत्येक ठिकाणी पुराची परिस्थिती आहे. प्रत्येक आणि प्रत्येक इथे युनिव्हर्सिटीत जास्त करून येणारे शेतकऱ्याची लोक, शेतकऱ्यांच्या मुलांची शेतकऱ्यांची मुलं आहेत इथे शिकण्यासाठी येतात आणि कामगारांची. आणि तर त्या लोकांना आता सध्या फी भरण्याची क्षमता तर त्यांची नाही आहे. वीस टक्के फी विद्या विद्यापीठाने नाही वाढवली पाहिजे. एवढ्या वर्षी जरी इथून मागे नाही वाढवली तर आत्ता का वाढवत आहे? आत्ताची प परिस्थिती तर कोविड नाईन्टीनपेक्षा बेकारीची आहे सध्या. दुष्काळ म्हणजे असं नाही आहे की एकदा आला म्हणजे कोविड नाईन्टीनमध्ये तरी लोक करू शकत होते काही, पण दुष्काळ आता शेतामध्ये काय पिकवणार आणि काय खाणार लोक? जे पिकलेलं होतं ते पण वाहून गेलं आहे.
आम्ही सध्या पावसाळी पीक कापूस, मका, soybean वगैरे लावले आहे, मूंग वगैरे आहे. पण मूंग वगैरे बघता की आता सगळ्यात म्हणजे चिखलमध्ये म्हणजे पूर्णपणे म्हणजे अर्धा जे मूंग असेल तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि तो डायरेक्ट म्हणजे आलेला घास आहे आणि तो आलेला घास जर तोंडाच्या म्हणजे आपल्या गळ्याच्या खाली नाही जाणार असेल तशी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. आणि सध्या आमचं जे काही आहे ते शेतीवरच अवलंबून आहे. सो पैसा म्हणजे पैसा वगैरे म्हणजे आता येत नाही, येणार नाही असं वाटतं आहे, कारण की घरच्यांशी काल परवा दोन तीन दिवसापासून बोलणं चालू आहे, कारण की आमच्याकडे पैसे संपलेले आहे. सो ते म्हणताय की सध्या पीक वगैरे पण नाही आहे, कसं करायचं? मग आमचं म्हणजे आम आमची परिस्थिती एवढी बिकट झालेली यावेळेस की जास्त पाणी आल्यामुळं
अ, तुमच्या गावाकडे जे नुकसान झालेलं आहे त्याची काही अ, भरपाई शासनानं जाहीर अ, जाहीर केलेली आहे, त्याच्या संदर्भात काही आईवडिलांशी बोलणं झालेलं आहे का तुमचं?
हो, या संदर्भात बोलणं झालं, पण आईवडील म्हणे की अजून आत्तापर्यंतच पंचनामे झाले नाही. सो पंचनामे कधीपर्यंत होतील ते माहीत नाही आणि ते पंचनामे झाल्यानंतर ती प्रक्रिया असते ती होते, त्याला सहा सात महिने लागतात. पण मला वाटतं की हे लवकर येणार नाही. आमचा खर्च आम्हाला दर महिन्याला पाच ते सहा हजार रुपये येत होते. त्यामध्ये आम्ही रूम रेंट, त्यानंतर मेस वगैरे होती आणि आम्हाला फक्त सामोरे यासाठी जावं लागतं की जास्त महाग म्हणजे महाग वगैरे झालेली इथं सगळं. सो त्यामुळे आम्हाला त्या परिस्थितीत जास्त सामना करावा लागतो आहे. जे आमची परिस्थिती अशी झालेली आहे सध्या, आम्ही फीस भरू शकत नाही तेवढी. सो पहिली जी फीस होती तीच राहायला पाहिजे सध्यापुरती, म्हणजे जोपर्यंत अतिवृष्टीचा काळ निघत नाही.
की अठरा एकोणीस नंतर त्यांनी शुल्कवाढ केलेली आहे ते कोरोनाच्या पिरियडनंतर. ती वीस टक्के नाही, ते पन्नास साठ टक्केच्या वरती येते. कारण की पहिली फीस काहीतरी दीडशे का दोनशे रुपये असायची आणि ती आता प साडेतीन हजार पोहोचलेली. म्हणजे तिथं त्यांनी वीस टक्के वाढ केलेली नाही, पंचावन्न ते साठ टक्केच्या आसपास त्यांनी वाढ केलेली आहे. आणि तुम्ही आज बघतात की फीस वाढ ते करतात आणि दुसरीकडं जे गेस्ट हाऊस आहे तिथलं जे खानपान आहे किंवा जे लाईटिंग वगैरे लावली, सगळं विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या पैशातून हे सर्व कारभार चालू आहे. तर जर वाढवायची असेल किंवा आता पंच्याहत्तर वर्षानिमित्त त्यांनी चांदीचे सिक्के इथल्या कर्मचाऱ्यांना वाटले, तर मग असे उपक्रम करण्याची जास्त आवश्यकता नाही आहे. इथला जर विद्यार्थी हा विद्यापीठाचा केंद्रबिंदू असेल आणि त्याला जे आवश्यक असणारे गरजा आहेत हॉस्टेल, त्या गोष्टीवर विद्यापीठाने खर्च करावा. जसं आता मुलींची हॉस्टेल कॅपॅसिटी कमी आहे, त्यामुळे खूप मुली हॉस्टेल सुविधेपासून वंचित आहेत. तर माझं असं याच्यावर हे म्हणणं आहे. आता याच्यावर आमचं एक विद्यार्थी म्हणून, विद्यार्थी संघटनेचा प्रतिनिधी म्हणून हीच मागणी आहे की फीसमध्ये कपात करावी आणि जो म्हणजे एन जो आवश्यक खर्च नाही तो टाळण्यात यावा आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या केंद्रित जे गोष्टी आहेत त्याच्यावर जास्त खर्च करण्यात यावा. आणि ह्या प्रश्नावर जर विद्यापीठाने जर काही नाही केलं तर आम्ही विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून याच्यावर नक्कीच आवाज उठवू.
खरं म्हटलं तर मराठवाड्यातला असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातला, प्रत्येक विद्यार्थी जेव्हा पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये शिकण्यासाठी येतो तर सर्वात पहिले त्याच्यावरती शैक्षणिक नावा म्हणजे शैक्षणिक अडचणी तर असतात. पण तुम्ही जसं विचारताय आर्थिक अडचणी, जेव्हा मी पुण्यामध्ये आले तेव्हा सर्वप्रथम मला काय प्रश्न पडला की राहायचं कुठं, खायचं कुठं. आज आपण पाहतो तर साडेतीन हजार विद्यार्थी हॉस्टेलसाठी अर्ज करतायत आणि हॉस्टेलला ॲडमिशन किती विद्यार्थ्यांना भेटतं? हजार दीड हजार विद्यार्थ्यांना. आणि इथं विद्यार्थी आठ आठ दहा दहा दिवस युनिव्हर्सिटीच्या गेटसमोर बसतायत की आम्हाला हॉस्टेल मिळालं पाहिजे, आमच्या मेसमध्ये किड्या निघतायत, आम्हाला चांगल्या प्रतीचं जेवण मिळालं पाहिजे. पण मग याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? जर आज आपण म्हणतोय की आज देखील म्हणजे उद्या सिनेटची बैठक आहे, पण खरंच याच्या सिनेटच्या बैठकीमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सिनेटच्या बैठकीमध्ये या सर्व सर्व गोष्टींवरती चर्चा होणार आहे का? विद्यार्थ्यांच्या फीस माफीवरती चर्चा होणार आहे का? हो विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळत नाही याच्यावरती चर्चा होणार आहे का? आम्ही खरंच खूप साऱ्या म्हणजे आर्थिक अडचणींना इथं सामोरं जातोय. तर विद्यापीठ प्रशासनानं नक्की त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. मग मी आणि माझी मैत्रीण मागच्या दोन वर्षापूर्वी इतकी दुष्काळग्रस्त परिस्थिती झालेली तेव्हा आम्ही एका डब्यामध्ये दोघी जणींचं जेवण करायचो. म्हणजे आत्ता देखील पाहिलं तर आज युनिव्हर्सिटीमध्ये असे कितीतरी विद्यार्थी आहेत, घरून पैसे येत नाही आहे कारण की दुष्काळ पडलाय, ola dushkal पडलाय, पंचनामे होत नाही आहे आणि भरपाई भेटत नाही आहे, याच्यामुळं एका वेळेचं जेवण बंद करतायत. आणि आपण पाहतोय की एन ई पीमुळं सर्व कोर्सेसची फी वाढली, मग एवढी फी भरायची कुठं? यामुळं विद्यार्थी सरसकट शिक्षणाच्या बाहेर फेकला जातोय आणि मग कुठेतरी तुटपुंज्या पगारावरती छोटे मोठे कामं करण्याचा प्रयत्न करतोय किंवा मग सी हवर बेसिसवरती कामं करण्याचा प्रयत्न करतोय. पण आपण जे म्हणतोय की एन ई पी थ्रू असेल किंवा आता नवीन नवीन ज्या शिक्षण पद्धती येत आहे त्यातून आपण विद्यार्थ्यांना स्किल बेस किंवा इंटरडिसिप्लिनरी शिक्षण देण्याचं काम करत आहोत. मग या सगळ्या योजना फक्त कागदावरती आहेच का? म्हणजे फक्त कागदच योजना आहेत आणि त्या कुठंच कुठंच ग्राउंडवरती अंमलबजावणीत येत नाही आहे. तर मग याच्यावरती आपण विचार करायला पाहिजे. एक विद्यार्थी म्हणून देखील सर्व विद्यार्थ्यांनी विचार करावा असं मी आवाहन करेल. आणि विद्यार्थी संघटना म्हणून देखील आम्ही याच्यावरती सातत्यानं काम करत आहोत, प्रयत्न करत आहोत आणि अशा केसेस अजून वाढू नये म्हणून सरकारनं लवकरात लवकर पावलं उचलावी आणि विद्यार्थी हा पुन्हा कसा विद्या एका शिक्षणाशी जोडला जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजे. कारण की शिक्षण हेच वाघिणीचं दुगा दूध आहे, ते जर नाही आज विद्यार्थ्यांना भेटलं तर उद्या आपला देश कुठे म्हणजे एका निगेटिव्ह इम्पॅक्टला जाऊन पोहोचेल, तसं होऊ नये म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवेत.
तर आपण पाहिलं की pune विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी जेव्हा विद्यार्थी येतात त्यांना अनेक आर्थिक अडचणी येतात आणि मराठवाड्यामध्ये जी काही पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी आर्थिक संकटात आहे, अशावेळी त्यांची जी काही मुलं आहेत ती इथं शिक्षण घेत आहेत आणि त्यांना आता आर्थिक संकट त्यांच्यापुढे उभं राहिलं आहे आणि विद्यापीठाने यावेळी वीस टक्के शुल्कवाढ करून त्यांच्यापुढे एक जे आर्थिक संकट उभं केलेलं आहे, अशावेळी विद्यापीठाने याचा विचार करून विद्यार्थ्यांसोबत उभं राहावं आणि शुल्कवाढ थांबवावी अशी विद्यार्थ्यांमधून मागणी येत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी इंडी जर्नलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा indie journal.